भाजप नेते चंद्रकांत पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये त्यांनी थेट डीसीपींना फोन लावला. फक्त फोनच नाही तर गौतमी पाटीलला उचलायचे की नाही असा थेट सवालही केला. चंद्रकांत पाटलांच्या फोननंतर पुणे पोलिसांनी एक नोटीस गौतमी पाटील हिला पाठवली आहे. गौतमी पाटील हिचा चाहता वर्ग अत्यंत मोठा असून डान्सच्या माध्यमातून अत्यंत कमी दिवसांमध्ये तिने खास ओळख निर्माण केली. मात्र गौतमी पाटील हिच्यावर चंद्रकांत पाटील चांगलेच भडकताना दिसत आहेत. हेच नाही तर ती असेल गौतमी पाटील पण तिने मदत करायला हवी ना, असे त्यांनी म्हटलंय. पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरातील एका रिक्षाला गौतमी पाटीलच्या भरधाव कारने धडक दिली, ज्यामध्ये रिक्षाचालक गंभीर जखमी झाला. ज्या कारने रिक्षा चालकाला उडवले ती गौतमी पाटीलच्या नावावर आहे. वडगाव बुद्रुक येथे मागच्या बाजूने गौतमीच्या कारने रिक्षाला धडक दिली. त्यानंतर रिक्षाचे मोठे नुकसान झाले आणि दोन प्रवासी आणि रिक्षा चालक सामाजी मरगळे गंभीर जखमी झालेत. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला असून ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी गाडीमध्ये गौतमी पाटील नसल्याचे सांगितले जात आहे. मात्र कुटुंबियांनी आरोप केले की आम्हाला सीसीटीव्ही फुटेज दाखवले जात नाही, गाडीमध्ये कोण होते हे सांगितले जात नाहीये. गौतमी पाटील हिला अटक करा अशी मागणी आता रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी केली आहे. यासोबतच त्यांनी पोलिसांवरही काही गंभीर आरोप केले. चंद्रकांत पाटलांच्या भेटीसाठी रिक्षा चालकाची मुलगी पोहोचली. या दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी थेट डीसीपींना फोन करून म्हटले की गौतमी पाटीलला उचलायचे की नाही, ती गाडी कुणाची तरी आहे ना, रिक्षावाला गंभीर आहे, तिला म्हणावं तू असशील गौतमी पाटील वगैरे, पण त्यांचा खर्च तरी करा म्हणावं.
ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? गौतमी पाटील वगैरे तू म्हणून त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणून.
ठाकरेंच्या शिवसेनेने देखील गंभीर आरोप करत पोलीस स्टेशनाबाहेर आंदोलन केले. गौतमी पाटीलला अटक करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. दरम्यान या प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.